करो लाख कोशिश वो हाथ ना आएगा, ऐसा कोई पिंजरा नहीं जिसमें वो फंसेगा.
भुसावळ शहराची शान, कामगार नेता तथा महाराष्ट्र भूषण, मेहतर वाल्मिकी समाजाचे प्रमुख नेता, युवा वर्गाचे मार्गदर्शक पैलवान माननीय गणेश भैया बारसे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक समस्त गणेश भैया बारसे मित्र परिवार, भुसावळ.
किसी पिंजरे में कैद न होगा, ये तो खानदान शेर है.
आरक्षण सोडत निघालेली आहे, मनासारखी समाधानासारखी झाली का आणि काय सांगाल?
भुसावळ नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसची प्रत्येक प्रभागाचं आरक्षण आज निश्चित करण्यात आलेलं आहे आणि हे सर्व आरक्षण कायदेशीर आणि सगळे प्रोसेस राबवून करण्यात आलेले असल्यामुळे जिथं जिथं महिलांना पंचवीस प्रभागामध्ये महिलांना संधी आहे, त्यात अनुसूचित जाती असतील, अनुसूचित जमाती असतील, जनरल असतील किंवा ओबीसी महिला असेल, पन्नास टक्के महिलांनाही न्याय देण्यात आलेला आहे. आणि जी सोडत झालेली आहे ती निश्चित चांगली झालेली आहे आणि ही भाजपाला पूरक अशी आहे. येणाऱ्या काळामध्ये भाजपाचे किमान पस्तीस प्लस नगरसेवक निवडून जातील त्याबद्दल माझ्या मनात पुढे शंका.
आपण रिंगणात, आपल्या घरचा रिंगणात?
माझ्या मी स्वतः रिंगणात राहणार आहे, त्यामुळे आणि दुसरी जागा ती आमच्या जो कार्यकर्ता असेल, ते महिला जे पक्ष ज्याला उमेदवारी देईल, महिला जनरल महिला, त्यांना निवडून आणू.
प्रभाग क्रमांक एक मध्ये आरक्षण निघालं प्रांत ऑफिसमध्ये, त्याच्यामध्ये अनुसूचित जातीसाठी महिला आणि सर्वसाधारणपणे पुरुष असं आरक्षण निघालेलं आहे. रिंगणात आता भारतीय जनता पार्टीकडून माननीय नामदार संजय भाऊ सावकारे ज्यांना ज्यांना तिकीट देतील ते सर्व रिंगणात राहतील आणि आम्ही बाकी सर्व कार्यकर्ते त्यांच्यासाठी काम करण्यास तयार आहोत.
आज माझ्या प्रभागामध्ये जे आम्ही अगोदरच्या प्रभाग क्रमांक सातमध्ये लढलो होतो, तिथे एक एस टी मध्ये माझी मिसेस निवडून आलेली होती व जनरलमध्ये मुकेश पाटील निवडून आलेले होते. आता परत त्या प्रभागात एक वार्ड एस टी झाला आणि एक जनरल झालेला आहे. आता बघू, आता निवडणूक आहे,
रिंगणात
आता सगळे उतरणार रिंगणात.
प्रभाग क्रमांक पंचवीस मध्ये महिला ओबीसी आरक्षण निघालेलं आहे. यापूर्वी माझी मिसेस दोन वेळा निवडून आली आणि मी एक वेळा निवडून आलो.
ओके.
येणाऱ्या निवडणुकीत जनता जनार्दनाच्या दरबारात जाऊन आशीर्वाद मागू.
आरक्षण सोडत निघालेली चांगल्या प्रकारे म्हणजे सर्व आरक्षण पडलेलं आहे. जिथे जिथे अनुसूचित जातीच्या जागा निघाल्या आहे तिथे अनुसूचित जातीचे जे चांगले कार्यकर्ते असतील त्यामध्ये मी स्वतःही स्वतः म्हणून पुढे येणार आहे आणि भारतीय जनता पक्षाचं जे आम्ही काम केलं आहे, भारतीय जनता पक्ष आमचाही कुठेतरी विचार करेल आणि आम्हाला न्याय देईल एवढीच अपेक्षा बाळगतो.
प्रभाग क्रमांक पहिले तेरा होता, आता चौदा झालेला आहे आणि प्रभाग क्रमांक चौदाचं जे आरक्षण आहे एक महिला जनरल व पुरुष ओबीसी असं निघालेलं आहे. तरी आम्ही प्रभाग क्रमांक चौदाच्या वतीने सर्व नागरिकांना विनंती करेल की परत एक वेळा सेवेची संधी द्या, जेणेकरून तुमच्या सेवेत परत एकदा येण्याची इच्छा आहे.
काय सांगाल आरक्षणबद्दल? आज आरक्षण सोडत झालेली आहे.
आरक्षण हा एकदम पारदर्शक आरक्षण सोडत झालेली आहे. आता जनतेसमोर आम्ही जाऊ, जनता आम्हाला पुन्हा संधी देईल, पुन्हा आशीर्वाद देईल, यात काही कोणत्या प्रकारचं शंका नाही आहे. तेव्हा जनतेच्या मनातलं जे होतं तेच झालेलं आहे.
आरक्षण नियम के हिसाब से और हमारे जो ऐसा मन के हिसाब से जैसा पिछला आरक्षण था वैसे ही हुआ है और इस बार भी हम इलेक्शन में पहले की जो जोरों शोरों से तैयारी में रहेंगे और लोगों की सेवा करने के लिए हम तत्पर रहेंगे.
आताच आरक्षणाची सोडत पार पडलेली आहे प्रांताधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली आणि कोणाला हसू येत आहे, कोणी नाराज झालेला आहे. आता या आरक्षणाचा खेळ असा असतो की त्याच्यामध्ये चालूच असतं. आमच्या प्रभागाचा एक नाग मागासवर्गीय नागरिकांचा मागासवर्गीय महिला म्हणून निघालं आणि एक जनरल निघालं, त्याच्यामुळे आम्हाला काही त्यामध्ये आम्हाला सोयीस्कर निघालं आमचं आणि आमच्या वार्डामध्ये कामं भरपूर झालेले असल्यामुळे आम्हाला फक्त आता निवडणुकीची आम्ही वाट पाहत आहोत.
येणाऱ्या सार्वत्रिक निवडणुकीचा आज आरक्षण सोडत काढण्यात आलेली आहे. आमचा प्रभाग क्रमांक बावीस या प्रभागामध्ये अ वर्ग अ नंबरचा जो आहे त्याच्यामध्ये एस टी पुरुष ही सीट निघालेली आहे व ब नंबरला सर्वसाधारण महिला हे आरक्षण निघालेलं आहे. तरी आम्ही केलेल्या वार्डातल्या विकास कामांच्या आधारे लोक आम्हाला व पिंटूभाऊ ठाकूर यांना निवडून देतील याची आम्हाला शंभर टक्के ग्वाही देतो आम्ही.
सर्वप्रथम सर्व भुसावळकरांना मी नमस्कार करतो व त्यांनी आमच्यावर जो विश्वास ठेवला असाच विश्वास आमच्यावरती पुढे ठेवावा अशी अपेक्षा व्यक्त करतो. सार्वत्रिक निवडणूक भुसावळ नगरपालिकेची ही जाहीर झालेली आहे. निवडणूक आयोगाने जे टर्म्स अँड कंडिशन ठेवलेलं होतं त्याप्रमाणे आज सोडत निघालेली आहे. सोडत पाहून सगळेजण खुश आहेत आणि प्रत्येकाला त्याच्या मनाप्रमाणे सोडत निघालेली आहे. त्याप्रमाणे सोडत निघाल्यामुळे सर्व नगरसेवक आजी असो की माजी असो, ज्यांना व्हायचं आहे ते खुश आहे, कारण त्यांना नवीन लोकांना नवीन हिशोबाने वागायचं आहे, जुन्या लोकांना त्यांच्या काम केल्यानुसार त्यांना त्यांची पदनुसार त्यांना मतदान मिळणार आहे व ते निवडून आले तर त्यांचं भाग्य, नाही निवडून आले तर नवीन मुलांना संधी देऊन त्यांना योग्य त्या प्रकारे लोकांनी सहकार्य करावे ही नम्र विनंती.
आज या ठिकाणी भुसावळ नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीचं आरक्षण सोडत होती. आमचा प्रभाग क्रमांक सात या ठिकाणी दोघं सर्वसाधारण, एक पुरुष आणि एक महिला असं आरक्षण निघालेलं आहे आणि नक्कीच निवडणुकीच्या रिंगणात आम्ही आहोतच. आमचे नेते, आमचे मार्गदर्शक माननीय आमदार संजय भाऊ सावकारे यांच्या मार्गदर्शनातनं प्रभागामध्ये बरेचसे कामं केलेले आहेत, करत आहोत आणि या निवडणुकीला सामोरे सामोरे आम्ही जाणार आहोत.
भुसावळात बुलेट प्रेमींसाठी दिवाळीचा बंपर धमाका. फक्त एकवीस हजार रुपये भरून आजच घेऊन जा बुलेट आपल्या घरी. जीएसटी कमी झाल्याने रॉयल एनफिल्डच्या बुलेट झाल्या स्वस्त. आता ग्राहकांना मिळणार तब्बल अठरा ते वीस हजार रुपयांची बंपर सूट. बुलेट प्रेमींसाठी आहे ना ही खुशखबर? यासोबतच लोन सुविधा देखील होणार आहे उपलब्ध. चला तर मग आजच रॉयल एनफिल्डच्या शोरूमला द्या भेट. आमचा पत्ता आहे रॉयल एनफिल्ड, अयोध्यानगर, भुसावळ. भुसावळात भाऊंना गाडी तर वहिनींना भेट. चौधरी मोटर्सचा दसरा दिवाळीच्या शुभ मुहूर्तावरती डबल धमाका. फक्त अकरा हजार एकशे अकरा रुपये भरा आणि आजच हिरो एच एफ डिलक्स घेऊन जा आपल्या घरी. यासोबतच चौधरी मोटर्स आणि श्रीराम फायनान्स तर्फे आकर्षक भेट वस्तू प्रत्येक श्रीराम फायनान्स ग्राहकासाठी. म्हणजे भाऊंना गाडी तर वहिनींना डबल भेट. चला तर मग वाट कसली बघताय? आजच चौधरी मोटर्सला द्या भेट. आमचा पत्ता आहे चौधरी मोटर्स, जळगाव रोड, भुसावळ. राम होंडा शोरूमचा बंपर धमाका. झिरो डाऊन पेमेंटवर आजच होंडा शाईन हंड्रेड खरेदी करून करा आपले स्वप्न साकार. यासोबतच होंडा ऍक्टिवा खरेदीवरती मिळवा ॲक्सेसरीज फ्री. सण उत्सवाच्या मुहूर्तावरती राम होंडा घेऊन आले आहेत खास ऑफर. चला तर मग वाट कसली बघताय? आजच राम होंडा शोरूमला द्या भेट. आमचा पत्ता आहे राम होंडा शोरूम, जळगाव रोड, भुसावळ.
महाज्ञानाच्या महामानवाला, महाज्ञानाच्या महामानवाला, थोर त्यागी त्या पूज्य गौतमाला, थोर त्यागी त्या पूज्य गौतमाला वंदितो.
H K style, H K style.
वंदितो सवे भीमाला, वंदितो सवे भीमाला. महाज्ञानाच्या महामानवाला, महाज्ञानाच्या महामानवाला, थोर त्यागी त्या पूज्य गौतमाला, थोर त्यागी त्या पूज्य गौतमाला वंदितो सवे भीमाला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.